A G social welfare foundation Maharashtra राज्य प्रस्तुत नवनिर्मितीसाठी युवा संवाद दोन हजार चोवीस पर्व पहिले, गतिमान युगाकडे वाटचाल. अनेक नामवंत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व चर्चासत्र. राजकीय, सामाजिक, कायदा, कला, खेळ व आध्यात्मिक विकासासाठी आत्ताच आपले नाव स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नोंद करा. युवा संवाद रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता फॉर्च्यून सिनेप्लेक्स, इचलकरंजी येथे.
कोरोची ग्रामपंचायत यांच्या वतीने शासन आदेशानुसार स्वच्छता दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हातकणंगले पंचायत समिती गट विकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी यांनी या स्वच्छता दिंडीत सहभाग घेतला. या प्रसंगी मोकाशी यांच्या हस्ते वृक्ष व प्लास्टिक बंदीसाठी कापडी पिशवी वाटपाचा शुभारंभ करण्यात आला.
यावेळी उपस्थित सर्वांनी स्वच्छतेची शपथ घेतली. याप्रसंगी सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी मोकाशी यांचा सत्कार केला. गावातील कामांची माहिती देत गावातील कचऱ्याची समस्या व त्यातील अडचणीची मदत व सहकार्य करण्याची मागणी केली. त्यावर गट विकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी याबाबतीत ग्रामपंचायतने केलेल्या प्रत्येक प्रयत्नात आपण व्यक्तिशः लक्ष देऊन मदत करू, प्रशासन आपल्या सोबत आहे, आपण मिळून हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासित केले. ग्रामपंचायत कामकाजात चांगली सुधारणा झालेली असून आपण केलेल्या कामांची दखल घेऊन शासनाच्या पुरस्कारासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी विस्तार अधिकारी श्री काठरे, सीआरसी पल्लवी महाडिक पाटील उपस्थित होते. आभार उपसरपंच टिळे यांनी मानले.